आणि
ओ my God, आणि इथे असं लव
बदा लव विकास.
विकास.
बरं, मी काय म्हणतो मी काय म्हणतो ऐक ना, ऐक ना, आपण आहे ना तिकडे सावली जाऊ आणि मस्त मन मुराद अशा गप्पा मारू.
हम्म?
हा.
तुला किती काळजी आहे माझी.
हो ना, हो ना, चल.
चल.
शालू, शालू,
हा, किती गरम होत आहे.
अगं. अरे गरम, फार गरम होत होतं मला.
एवढा फोन खिशात ठेव ना.
हो, येस. ऐक ना जानू, अरे तुझ्यासाठी मी तर काही करायला तयार आहे. अगं तुझी वाट बघताना ना असा मी पापड झालो होतो, पण आहे ना तू आली आणि असं एकदम वातावरणात गारवा निर्माण झाला ग. असं ह्या उन्हामध्ये ना असं वरती बोकांडी ना बर्फ पडल्यासारखं वाटलं ग मला. <laughs> इतकं प्रेम करतो मी तुझ्यावर, इतकं प्रेम करतो.
तू हो ना.
हो हो. हं, हं.
विकास, तसं पण ना, हे बघ, हळूच पडशील.
बोल ना. हो हो.
हे बघ, आता आपल्या प्रेमाला किती वर्ष झाले.
हं, हं. हं. हो ना, हो ना, हो ना.
आता लवकरच आपण लग्न.